जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पीक विमा आला का चेक करा. पीक विमा संदर्भात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक बघा. आज या तेरा जिल्ह्यात प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस हजार पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. आज अचानकपणे मुख्यमंत्र्यांनी पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिले आहे. आज सकाळपासून हा पीक विमा जमा होण्यास सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा झाला अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवलं, आमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप करण्यात आला, आम्हाला प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले, अशा प्रकारची चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे आणि ही माहिती बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला कळवली. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप होणे सुरू झालं का ते आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर आज सकाळी पीक विमा संदर्भात पीक विमा न्यूजपेपरच्या माध्यमातून कोणी कोणती माहिती देण्यात आली तर बघा. अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या तेरा जिल्ह्यात या बारा तासाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा जमा होणार आणि याबरोबरच या तेरा जिल्ह्याची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या तेरा जिल्ह्यामध्ये आजच हा पीक विमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का? अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या तेरा जिल्ह्यात या बारा तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार. बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारची ही पेपरमध्ये न्यूजसुद्धा आलेली आहे की या तेरा जिल्ह्यामध्ये बारा तासाच्या आतमध्ये पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहेत. विमा संदर्भात न्यूजपेपरच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली. या तेरा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा देण्यात आलेला आहे. तुम्ही यादीसुद्धा बघितली. या तेरा जिल्ह्यांची यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का ते आपण आता पुढे बघणारच आहोत की कोणते तेरा जिल्हे आहेत. तालुक्यांचे नाव आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे अशी माहिती पीक विमा वितरित क करणाऱ्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलवरती सांगितली. त्यामुळे लक्षपूर्वक बघा, कारण असा होत आहे की तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळतो पण तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे ही सांगण्यात येणारी माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ती व्यवस्थित बघून घ्या. तर बघा, बरेच शेतकरी पीक विमा वितरित होण्याची वाट पाहत होते. अशा वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली आहे. आज त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेकडून पाठवण्यात आला आहे. म्हणजेच या पीक विम्याचे पैसे बँकमध्ये जमा झाले अशा प्रकारचे मेसेज संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा पीक विमा कधी जमा करण्यात आला, कोणत्या पीक विम्यासाठी किती पैसे जमा करण्यात आले, कोणते तेरा जिल्हे यासाठी पात्र ठरले आहेत? तर तुम्हाला मेसेज आला नसेल तर काय करायचं आहे, कोणत्या ठिकाणी याची तक्रार करायची आहे, पीक विमा कंपनीला का बँकेला तक्रार करायची आहे, अशा प्रकारची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, दोन हजार चोवीसमध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकरी मोठ्या संकटात आले. त्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये आज जमा करायचे आदेश बँकांना दिले आहेत, अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्याचबरोबर तुम्ही दोन हजार चोवीसचा पीक विमा भरला असेल, तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मका, बाजरी अशा प्रकारचं तुमची पीक नोंदवलं असेल तर प्रति हेक्टर जवळपास पंचवीस हजार रुपये राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. परंतु याच तेरा जिल्ह्यात हे पैसे पाठवण्यात आले, याची यादी पण आपण बघणार आहोत आणि उद्या कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप केला जाईल अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण सांग सांगणारच आहोत. परंतु या अगोदर तुमच्या खात्यात हे पंचवीस हजार प्रति हेक्टर जमा झालेले आहेत ते चेक करा, कारण बरेच दिवस झाले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता त्यांचं टेन्शन पीक विमा कंपनीने संपवलं आहे. पीक विमा कंपनीचा शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात बहिष्कार केला जात होता. परंतु दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षात पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची आर्थिक मदत केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचा आभार मानत आहे, असा चित्र आता दिसून येत आहे. सर्वात पहिलं आपण बघून घेऊ कोणत्या बँक खात्यात हा पीक विमा वितरित करण्यात आला. तर बघा, पहिली बँक आहे जी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये भरपूर शेतकऱ्यांचं खातं आहे. या बँकेमधील पंचवीस हजार प्रति हेक्टर हेक्टर पंचवीस हजार रुपये जमा करण्यात आले. परंतु या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंक असेल, तुमच्या कार्ड किसान कार्ड असेल, हे दोन पुरावे तुमच्याकडे आहेत आणि पीक विम्याचा अर्ज भरताना हे दोन डॉक्युमेंट दिले असतील तर तुमच्या खात्यात आजच पैसे जमा होणार. याचबरोबर आपण आज पीक विमा जमा करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. सर्वात पहिला जिल्हा आहे यवतमाळ, त्यानंतर दोन नंबर जिल्हा आहे कोल्हापूर, तीन नंबरचा जिल्हा आहे नाशिक, चार नंबरचा जिल्हा आहे जळगाव, पाच नंबरचा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहा नंबरचा जिल्हा आहे धाराशिव, सात नंबरचा जिल्हा आहे परभणी, आठ नंबरचा जिल्हा आहे बीड, नऊ नंबरचा जिल्हा आहे बुलढाणा, दहा नंबरचा जिल्हा आहे अहमदनगर आणि अकरा नंबरचा जिल्हा आहे सातारा, अशा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार चोवीस पीक विमा वितरित सुरू वितरित होणे सुरू झालेले आहेत, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि हा व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल, कारण की ही महत्त्वपूर्ण माहिती होती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी पीक विम्याबद्दल असेल, नवनवीन योजनेबद्दल असेल, संपूर्ण प्रकारचे योजनेची माहिती या चॅनलवरती मिळत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो.